माळशिरस, जिल्हा सोलापूर. या सेवेमध्ये मी टाळकर आहे, तरी सुद्धा ह्यामध्ये अतिशय आनंद वाटतो, कारण प्रत्येक पाऊल संतांचं नाव घेत असताना त्यांचं सुखानं पाव पडावं हेच आमचे मनापासून इच्छा असते. आणि त्यामुळं खरी वारी दुसऱ्याला काय तर दान देणं खरी वारी आहे आणि दुसऱ्याची सेवा करणं हाच खरी वार तेव्हा सर्व संतांचा मनोधर्म हाच आहे.
अगदी बरोबर. होय होय. अगदी.
त्यामुळं खरं जर जीवनात आलं तर आपण काहीतरी जीवनात आलं तर दुसऱ्याचं काहीतरी बांधिलकी आहे, ह्या तिथून आमची सेवा चालू आहे.
खूप मोठं कार्य आहे माऊली.
आणि.
एकोणतीसावी वारी.
अच्छा.
चरण सेवा आणि चहाची नाश्त्याची व्यवस्था, बोलाय माता अन्नदान सेवा हे करतो.
ओके.
काय नाही, हे विठ्ठलाचे पाय म्हणून पकडायचे चरण सेवा.
क्या बात आहे. खूप सुंदर काम आहे तुमचं.
वारकरी काय, विठ्ठलाचे पाय म्हणून चेपून द्यायचे. काय होतं आपल्याला, पेटी वाजवता येत नाही, अभंग वाजवता येत नाही, मग परमेश्वराने आपल्याला त्याच्यासाठीच पाठवले, ही सेवा तू करायची.
हे दर्शन हे दर्शन आहे आणि ही सेवा. बरोबर आहे.
याचसाठी आलो, याच कारणाशी आलो इथं. म्हणजे मला ही सेवा, मला अभंग येणार नाही, पेटी येणार नाही, काही येणार नाही, फक्त ह्यांची सेवा करायला मला इथं विठ्ठलाने पाठवलं, म्हणून ही सेवा करायची, म्हणून ही
आणि फार मोठं.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर काम आहे तुमचं.
चरण सेवा, बाकी काही नाही.
खूप सुंदर. रामकृष्ण हरी.